डॉक्टर कल्पना व्यवहारे फाउंडेशन प्रस्तुत करत आहे आपुलाचि संवाद आपणाशी. संपादिका वैशाली व्यवहारे देशपांडे. आपणच आपल्या मनाशी साधलेलं हितगुज म्हणजे स्वसंवाद. आपुलाचि संवाद आपणाशी या पुस्तकात लेख लिहिलेल्या प्रत्येक दिग्गज लेखकाचं हे हितगुज अभ्यासाबरोबरच मंथन, चिंतन आणि त्यांनी त्यांच्या विषयाशी साधलेल्या सहज सोप्या संवादातून शब्दस्वरूपात व्यक्त केलंय. या लेखमालेतला प्रत्येक लेख म्हणजे अनुभव, अभ्यास आणि विचार या साधनांनी पैलू पाडलेला हिरा. प्रत्येक लेख त्याच्या तेजाने अचंबित करणारा आहे. संवाद असाही असू शकतो. आजवर माहीत असलेला संवाद म्हणजे एक तर परस्परांशी किंवा स्वतःच्या मनाशी. आपल्या स्वतःशी होणाऱ्या संवादामध्ये आलेले हे दृश्य अदृश्य घटक रोजचे असले तरी किती वेगळे आहेत. थांब जरासा असं मनाला सांगत कल्पनात्मक, रूपकात्मक, स्पर्शात्मक आणि विचारात्मक असा हा शब्दसंवाद विलोभनीय आहे. लेखमालेतला आजचा लेख माध्यम संवाद. प्रसार माध्यम क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभवी, माध्यम व्यवस्थापनात डॉक्टरेट मिळवलेले, तसंच प्रसिद्ध दैनिकामध्ये समाज माध्यम आणि शिक्षणविषयक नियमित लेखन करणारे तज्ज्ञ लेखक डॉक्टर Keshav Sathye. दूरचित्रवाणीवरील ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकारांबरोबरच्या तसंच शैक्षणिक कार्यक्रमांच्या निर्मिती क्षेत्रातला अनुभव आणि त्यातून संवादाची झालेली वेगळी ओळख लेखक अधोरेखित करतात. भाषेबद्दलची बेफिकिरी आणि उदासीनता सोडून देऊन दृश्य माध्यमातून विषय, विषयानुरूप रचना, भाषा, तिचा वापर, शुद्ध लेखन, उच्चारण तसंच ध्वनिसंकेत या सगळ्याचा योग्य मिलाफ घडवून संवादी सूत्र तयार करत प्रेक्षकाच्या मनाचा वेध घेण्याच्या प्रणालीचं महत्त्व लेखक सांगतात. भाषा हीच कार्यक्रमाच्या आकृतीबंधाला एक चौकट देते याचं भान देणारा हा लेख. लेखक डॉक्टर Keshav Sathye. अभिवाचन केलंय राजेश दामले यांनी.
मी दूरदर्शनवर रुजू झालो तेव्हा सुरुवातीलाच मला प्रतिभा आणि प्रतिमा या लोकप्रिय कार्यक्रमाच्या निर्मितीत सहभागी होण्याची संधी मिळाली होती. विजय तेंडुलकरांपासून ते दुर्गा खोटे यांच्यापर्यंत, कविवर्य ग्रेस यांच्यापासून ते हृदयरोग तज्ज्ञ जी. बी. परुळकर यांच्यापर्यंतच्या अनेक दिग्गजांच्या मुलाखती आम्ही या कार्यक्रमातून प्रक्षेपित केल्या. कधी ध्वनिचित्र मुद्रित स्वरूपात तर कधी थेट पद्धतीनं. दर रविवारी सकाळी मराठी मनांना आनंद देणारा हा तास असायचा.
मी नंतर काही काळ शब्दांच्या पलीकडले आरोही या विभागात कार्यरत होतो. लता मंगेशकर, आशाताई, अरुण दाते, सुरेश वाडकर अशा अनेक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कलाकारांची गाणी पडद्यावर झळकली. त्याचा मी सक्रिय साक्षीदार आहे. हे सर्व कार्यक्रम कमालीचे लोकप्रिय होते यात शंकाच नाही. पण तरीही हे कार्यक्रम कमी जास्त प्रमाणात शब्दप्रधानच राहिले. म्हणजे प्रतिभा आणि प्रतिमा या कार्यक्रमात ती व्यक्ती बोलते हे मुख्य आणि ती दिसते कारण ती टीव्हीवर आहे एवढंच. लताबाईंना गाताना पाहणं किंवा विजय तेंडुलकरांना मनःपूत बोलताना पाहणं हा नक्कीच अमृतानुभव होता. पण तरीही त्या कार्यक्रमांच्या संदर्भात अधिक आकर्षक दृश्य मांडणी करण्याचा प्रयत्न आमच्याकडून फारसा झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. AIBD, Asian Institute of Broadcasting Development या मलेशियाच्या TV निर्मिती प्रशिक्षणादरम्यान आम्हाला BBCनं तयार केलेली अल्बर्ट आईन्स्टाईनची मुलाखत दाखवली गेली. त्यात मुलाखतकार प्रश्न विचारतो की अणुबॉम्बमुळे एवढी मनुष्यहानी झाली आणि तो शोध लागण्यामागे तुमचं संशोधन कारणीभूत आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल? नंतरचे 2 मिनिटं पडद्यावर आईन्स्टाईनचा चेहरा दिसत होता. व्यथित, दुःखी, अपराधी, सारा मानव संहार त्याच्या चेहऱ्यावरून तरळून गेला. आता या परिस्थितीत दिग्दर्शकाला त्या स्फोटाची दृश्य दाखवण्याचा मोह झाला नाही हे नशीब. कारण अल्बर्टचा त्यावेळी झालेला चेहरा हाच त्या महायुद्धाची भीषणता आणि क्रौर्य अधिक गहिरेपणानं सांगत होता. म्हणजे इथं दृश्यांची रेलचेल अपेक्षित नव्हती. अपेक्षित संवाद त्या एका चेहऱ्याच्या समीप दृश्यानं साधला गेला. बालचित्रवाणीला आल्यावर शैक्षणिक कार्यक्रमांच्या निर्मितीमध्ये या माध्यम भाषेची आणि त्यातून साधायच्या संवादाची वेगळी ओळख झाली. मुलांना एखादी गोष्ट समजून घेताना ध्वनी माध्यमांपेक्षा दृश्य माध्यम अधिक जवळचं वाटतं आणि त्यात कृतीप्रवणता असेल तर ते त्यांच्या मनावर चांगलं रुजतंही हे इथं शिकलो. मग केवळ दृश्यांचा मारा किंवा दुसऱ्या टोकाला निवेदनाचा भणीमार याहीपेक्षा मुलांच्या आकलन क्षमतेनुसार त्यांच्या कलाकलानं घेत दृश्य आणि ध्वनी यांची समयोचित लिपी वापरण्याचं महत्त्व लक्षात आलं. एक दृश्य हे 1000 शब्दांच्या ताकदीचं असतं या वाक्याची प्रचिती व्हाय व्ह्युअर्स वॉच या जिम फॉवेलच्या पुस्तकातील एका प्रसंगानं आली. रॉनी झामोरा या पौगंडावस्थेतील मुलावर खुनाचा आरोप असतो. कोर्टातल्या खटल्यात टीव्हीवरील हिंसक घटना पाहून तो खुनासारख्या निर्घृण कृत्याला प्रवृत्त झाल्याचं त्याचा वकील सांगतो आणि त्याच्या समर्थनार्थ म्हणतो की 20-30 सेकंदाच्या एखाद्या जाहिरातीमुळे लाखो रुपयांच्या वस्तू घ्यायला माणूस राजी होतो, तर मग 1.5-2 तास खून मारामाऱ्या पाहून ही मुलं हिंसक का नाही होणार?
या खटल्यात न्यायाधीश मुलाला निर्दोष ठरवतात. हा सिनेमा आहे. यात दाखवलेलं खोटं खोटं असतं हे कळण्याचं त्या मुलाचं वय नव्हतं आणि त्यामुळं या सिनेमांनी या मुलांशी साधलेला संवाद हा विपरीत ठरला. एकूण काय तर दृश्य माध्यमातून संवाद साधताना त्यांच्या परिणामाचं भान माध्यमांना ठेवावं लागतं. मुळातच दृश्य माध्यमाची भाषा याचा विचार करताना त्यातील दृश्यांची भाषा आणि संवाद म्हणून निवेदन म्हणून येणारी भाषा या दोन्हीच्या संयुगांचा एकत्रितपणे विचार करावा लागतो. तेव्हा आम्ही असे घडलो या शीर्षकाची एक मालिका मी बालचित्रवाणीसाठी तयार केली होती. त्यात डॉक्टर श्रीराम लागू यांना पाचारण केलं होतं. मुलाखती दरम्यान नटाची व्याख्या सांगताना ते म्हणाले, नट हा वादकही असतो आणि वाद्यही. आपल्या संवाद प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भाषेच्या संदर्भात ही नाळ कुठे जुळते का याचा मी विचार करू लागलो तेव्हा भाषासुद्धा या दोन भूमिकेत कार्यरत असते असं माझ्या लक्षात आलं. भाषा हे साधन तर आहेच, पण साध्यही आहे. आणि म्हणून भाषेकडे केवळ साधन म्हणून पाहिलं, संवादाचा एक सेतू म्हणून पाहिलं तर भाषेच्या विकासाचा मार्ग आपणच बंद करून टाकू. भाषेकडे साध्य म्हणून पाहिलं तर आपण त्यात अनेक सुधारणा करू शकू. त्याच्या अनेक अप्रकाशित आणि न वापरलेल्या शक्यतांना मूर्त रूप देऊ शकू, असा मला विश्वास आहे. भाषा हे दूरगामी परिणाम करणारं जगातलं महत्त्वाचं चलन आहे. आज आपण 21व्या शतकात ज्ञानकेंद्रित पर्वात आहोत आणि त्याचा मुख्य गाभा हा भाषाच आहे. दूरचित्रवाणी माध्यमाच्या दृष्टिकोनातून भाषेचा विचार केला तर त्यातले दोन स्तर अभ्यासणं अपेक्षित आहे. ज्या भाषेतून हा कार्यक्रम सादर केला जातो ती भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी आणि दुसरी म्हणजे माध्यमाची दृश्यात्मक भाषा. यातील पहिल्या भाषेचा भाषा म्हणून टीव्ही माध्यमात गांभीर्यानं विचार केला जात नाही असं माझं निरीक्षण आहे. भाषेची वैशिष्ट्य, तिचे इतर पदर, तिच्या अनेक अर्थछटा, पारंपरिक भाषा आणि आजच्या जगाची भाषा, कथावस्तूनुसार, व्यक्तिचित्रानुसार त्याचा वापर याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. सर्व भर हा दृश्यात्मक भाषेवर असतो, कारण दृश्यांचा काय अर्थ आहे हे आपल्याला लहानपणापासूनच अवगत असतं. बाळ रडायला लागलं की आईच्या लक्षात येतं, एकतर त्याला भूक लागलीये किंवा काही वेदना होत आहेत. वडिलांचा क्रुद्ध चेहरा पाहिला की मुलाला जाणीव होते की आपलं काहीतरी चुकलंय. देहबोली, चेहऱ्यावरील भाव, हालचाली यातून संवाद साधला जातो हे नक्की. पण हे करतानाही दृश्य भाषेचे म्हणून काही व्याकरण असतं, याचा विचार नको का करायला?
विविध दृश्यांच्या साखळीमधून एखादा विषय उलगडत जातो, त्याला अनुरूप निवेदन अथवा संवाद असतील तर ते थेट प्रेक्षकांच्या मनाचा वेध घेतं. या दृश्य भाषा आणि शब्दातून संवादातून मांडण्याची भाषा या दोन्हीचाही विचार करणं अपरिहार्य आहे. टीव्ही हे चित्रांचं माध्यम असलं तरी ते श्राव्य माध्यमही तेवढंच आहे आणि आपल्या भारतीय समाज पर्यावरणात तर ते ठळकपणे जाणवतं, कारण भारतीय संवादशास्त्राची कथन ही प्रणाली आहे. त्यामुळं शब्दातून सांगणं याला आपल्या संवाद व्यवहारात महत्त्वपूर्ण स्थान आहे. भाषा हा आपल्याकडील दृश्य माध्यमाचा एक महत्त्वपूर्ण पैलू आहे आणि म्हणून दृश्य माध्यम आहे, त्यामुळे शब्दांना, भाषेला काय महत्त्व द्यायचं ही मानसिकता टाळायला हवी. दृकश्राव्य माध्यमाची भाषा वापरण्यापूर्वी एक मुद्दा आवर्जून लक्षात घ्यायला हवा, तो म्हणजे आपल्या बोली किंवा लिखित भाषेच्या शुद्धाशुद्धतेबरोबर दृश्य भाषेलाही स्वतःचं एक व्याकरण असतं याची जाणीव हवी. मुळाक्षरं, त्यापासून शब्द, शब्दांचं वाक्य, वाक्यांचा परिच्छेद आणि सर्व परिच्छेदांचा मिळून एक लेख अशी सर्वसाधारण रचना आपल्या लेखनात असते. दृश्यांमध्ये ती मुळाक्षरं फ्रेम म्हणून अवतरतात. या फ्रेम्सचे मिळून एक दृश्य म्हणजे शॉट, या दृश्यांची मालिका म्हणजे सिक्वेन्स आणि या सिक्वेन्सचा मिळून एक कार्यक्रम अशी त्याची रचना असते. यात कॅमेरा कुठे ठेवलाय त्यानुसार कथापटाचा परीघ उलगडला जातो. डोळ्याच्या समपातळीवरील दृश्य हे वास्तव दर्शवतं. खालून कॅमेरा लावला तर समोरील वस्तू, घटना ही आहे त्यापेक्षा मोठी वाटते, तिचं विशेष महत्त्व अधोरेखित होतं. तर वरून कॅमेरा लावला तर ती गोष्ट आहे त्यापेक्षा छोटी म्हणजे कमी महत्त्वाची वाटते. समीप दृश्यात जवळून व्यक्तीचं, घटनेचं दर्शन घडतं, त्यामुळे कथानकातील त्याचं स्थान महत्त्वाचं आहे याचा अंदाज येतो. माध्यमात ध्वनी संकेताचीही भाषा महत्त्वाची ठरते. जवळून येणारा आवाज, लांबून येणारा आवाज, पावसाचे टपटप थेंब, चित्कार, किंकाळी, श्वासाचा आवाज, कुजबूज हे सारे ध्वनिसंकेत ही या माध्यमाची व्यक्त होण्याची मोठी ताकद आहे. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात 1972 साली दूरचित्रवाणी हे माध्यम आलं. 45हून अधिक वर्ष माहिती, मनोरंजन आणि शिक्षण या माध्यमातून आपल्याला मिळत आहेत. गेली काही वर्ष 24 तास चालणाऱ्या या वाहिन्यांच्या दृकश्राव्य सादरीकरणाचा, त्यातील भाषेचा, दाखवल्या जाणाऱ्या मथळ्याचा फार मोठा प्रभाव जनमानसावर पडताना दिसतोय. आणि म्हणून केवळ मुद्रित भाषेचा विचार न करता या माध्यमाचाही विचार आपल्या भाषेच्या आकलनाच्या दृष्टीनं करणं क्रमप्राप्त झालंय. पण सुरुवातीला आपण पारंपरिक अर्थानं जिला भाषा म्हणतो त्या भाषेचा माध्यमातील वापर याविषयी बोलूया. त्या संदर्भात मला काही घटना आठवतात. एका लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीवर बातम्या बघत होतो.
निवेदक लांगुल चालन या शब्दाऐवजी लांगुन चालन म्हणत होता. एका कार्यक्रमात निवेदक शिरवाडकरांचं नटसम्राट हे नाटक कादंबरी आहे असं आत्मविश्वासपूर्वक सांगत होता. एका चर्चात्मक कार्यक्रमात सूत्रसंचालक वक्त्याची ओळख प्रथितयश ऐवजी प्रतिथयश लेखक म्हणून करून देत होता. विशेष म्हणजे ही वाहिनी आजही लोकप्रियतेच्या निकषावर आघाडीवर असलेली वाहिनी आहे. अर्थात अशा चुका वारंवार बहुतांशी वाहिन्यांवर पाहायला मिळतात. मला या शुद्धलेखनाच्या संदर्भात पुण्यात एक अभिनव प्रयोग केल्याची आठवण येत होती. फार पूर्वी पुण्यात वृत्तपत्र विद्या विभागानं म्हणजे रानडे इन्स्टिट्यूटनं दुकानाचे फलक रंगवणाऱ्या कलाकारांसाठी शुद्धलेखनाची कार्यशाळा घेतली होती. मुद्रित शोधकाच्या नजरेतून सुटलेले अशुद्ध लेखन त्या कडीतल्या शेवटच्या घटकालाही ज्ञात व्हावं आणि त्यानुसार निर्दोष लेखन फलकावर उमटावं हा त्यामागचा शुद्ध हेतू होता. या कल्पकतेचं त्यावेळी कौतुकही झालं होतं. सध्या शहरात उभे असलेले फलक आणि त्यावरील भाषा पाहता आपला तो आरंभशूरपणाच ठरला असं म्हणायला वाव आहे. वृत्तवाहिन्यांनी असा काही प्रयोग गंभीरपणे केला आणि त्यात सातत्य टिकवलं तर काही सुधारणा होऊ शकते. पण एकूणच भाषेकडे पाहण्याची उदासीन वृत्ती त्यासाठी बदलण्याची आवश्यकता आहे. आज जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर भाषेच्या परिघाचा विचार करताना आणि विशेषतः माध्यमविश्वाचा विचार करताना तर भाषा हा कच्चा माल आणि प्रक्रियाहून तयार होणारा तयार मालही भाषाच हे वास्तव आपल्या डोळ्यासमोर सतत असायला हवं. दूरचित्रवाणी माध्यमाबद्दल एक तक्रार सतत कानावर पडते, ती म्हणजे या माध्यमांनी भाषेचं जतन करणं तर सोडाच, पण एकूणच मराठी भाषेला आपल्या व्यवहारात गौण स्थान दिले. भाषेची मोडतोड, शुद्धलेखनाच्या चुका, चुकीचं उच्चारण आणि कार्यक्रमाच्या संपूर्ण संहितेत मराठीपणाचा अभाव यातल्या काही प्रमुख बाबी. या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मालिका लेखकांना आणि दिग्दर्शकांना कथासूत्र आणि त्याचं पडद्यावरचं सादरीकरण यातच केवळ रस असतो. भाषा वगैरे त्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाची नसते. रोज चालणाऱ्या मालिकांच्या लेखकांना तर वन लायनर पुरेसा असतो. उदाहरणार्थ, एका भागात 20 ते 25 मिनिटात काय दाखवायचं किंवा काय सांगायचं याबद्दल एक ओळ किंवा छोटा परिच्छेद लिहिला जातो. तो ऑफिसात पोचला आणि त्याचं बॉसबरोबर भांडण झालं आणि मग यावर संपूर्ण भागाचा इमला उभा राहतो. मग या भागाचा लेखक संहिता लिहितो. दिग्दर्शक पटकथेचा कच्चा आराखडा लेखकाबरोबर चर्चा करून ठरवतो आणि चित्रीकरण सुरूही होतं. या सगळ्या धामधुमीत भाषा बिचारी कोपऱ्यात उभी असते. या भाषेला या झगमगाटात दृश्य पुढे घेऊन जाण्याचं साधन एवढीच भूमिका उरते.
काही वेळेला मालिकांचे लेखक सतत बदलत असतात. प्रत्येकाची लिहिण्याची शैली ही वेगवेगळी असते. त्यामुळे प्रेक्षकांना एकाच पात्राचे संवाद ऐकताना त्याच्या वर्तणुकीत, स्वभावविशेषात विरोधाभास आढळतो. काही मालिकांमध्ये एक व्यक्तिरेखा एक लेखक असेही प्रकार आढळतात. यामुळे संहितेत एकसंधता येत नाही आणि विस्कळीतपणा येऊन मालिका भरकटायला लागते. बाजार शरणतेचे हे सारे परिणाम आहेत आणि ते थोड्याफार फरकानं लिखित किंवा दृश्य माध्यमांना लागू आहेत. तांत्रिक सफाई आणि आधुनिक तंत्रज्ञान यांच्या बळावर मूळ लेखनातील कमतरता झाकली जात नाही हे लक्षात येईपर्यंत मालिका पुढे गेलेली असते आणि म्हणून या सर्व मालिका आपल्या मनावर कायमचा ठसा उमटवू शकत नाही. एखादी कादंबरी, ललित लेखाचं पुस्तक, व्यक्तिचित्र आपल्या दीर्घकाळ स्मरणात राहतं तसं या मालिकांबाबत होत नाही. कारण सरळ आहे, लक्षात राहावं, चिरस्मरणीय ठरावं असं काही त्यात लेखक दिग्दर्शकानं ओतलेलं नसतं आणि त्या अर्थानं एक तात्कालिक मनोरंजन कार्यक्रम एवढं मर्यादित महत्त्व त्याला उरतं. भाषेकडे गांभीर्यानं पाहायला हवं असा कोणताही संदेश हे वाहिन्यांचं पर्यावरण आपल्याला देत नाही, याची आपण या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे. अर्थात याला काही सन्माननीय अपवाद आहेत. काही वर्षांपूर्वी सुरू झालेली एपिक ही वाहिनी हिंदी आणि इंग्रजी भाषेतली हे त्याचं चांगलं उदाहरण आहे. इतिहास, संस्कृती, लोककला, खेळ या विषयावरील कार्यक्रम यावर होतात. पुरेसा वेळ घेऊन चांगला अर्थपुरवठा करून यातले कार्यक्रम मोठ्या निगुतीनं तयार केलेले असतात. अर्थात त्यामुळे भाषेचं सौंदर्य आणि सौष्ठव टिकतं आणि मालिका लक्षणीय होतात. पण हे केवळ अपवादच. आज मराठीमधली कोणतीही लोकप्रिय मालिका घ्या, यातही भाषा वापराच्या व्यक्तिरेखा तार्किकदृष्ट्या फुलवण्याच्या मर्यादा स्पष्ट होतात. आपल्याला एखादी मालिका बघण्याची सवय लावण्याइतपत त्याचं कथासूत्र, अभिनय, दिग्दर्शन हे निश्चितच गुंतवून ठेवणार असतं आणि त्याचं श्रेय संबंधितांना द्यायलाही हवं. पण जेव्हा कारखान्याप्रमाणे रोज उत्पादन करून पुरवठा करण्याची वेळ येते तेव्हा भले भले लेखक, पटकथाकार त्यावरची पकड हरवून बसतात आणि केवळ प्रेक्षकांना सवय लागलीये म्हणून ते पाहतात. TRP म्हणजे कार्यक्रमाच्या लोकप्रियतेचा निर्देशांक. तो चांगला की मालिका दर्जेदार आणि उत्कृष्ट आहे असं मानलं जातं. मालिकांचं अर्थकारण आणि सत्वर मागणी या दोन बाबीही या दृश्य माध्यमाच्या भाषा वापराच्या काटेकोरपणावर मर्यादा आणतात.
एकतर कमी पैसे कमी दर्जा हे बाजारातलं सूत्र इथंही लागू पडतं. पण त्याहीपेक्षा गंभीर म्हणजे वेळेची उपलब्धता. दैनंदिन चालणाऱ्या मालिकांमध्ये संहितेचा पुरवठा सत्वर करावा लागतो. त्यात कलाकुसर करायला वाव नसतो. भाषेचा पोत सांभाळला पाहिजे, व्यक्तिरेखेला अनुरूप शब्दरचना केली पाहिजे, त्यातील परिसर आणि व्यवहार कथासूत्राशी मिळते जुळते पाहिजेत हे भान सांभाळायला फारसा वेळ उपलब्ध नसतो. आणि मग या केवळ डोळ्यानं चघळण्याच्या दृश्य मालिका उरतात. प्रेक्षकांचीही त्याबद्दल फारशी तक्रार नसतेच. त्यातील पात्रांच्या परवलीच्या वाक्यांची टिंगलटवाळी करत ते त्याचा यथायोग्य आस्वाद घेत राहतात. अर्थात टीव्हीच्या या मर्यादा मांडताना आमच्या वृत्तपत्र जगातही फार आलबेल परिस्थिती नाही हेही कबूल केलं पाहिजे. आणीबाणी विरोधी दिन साजरा हे शीर्षक वृत्तपत्रात येतं तेव्हा दुःख, अनुचित घटना ही साजरी होत नसते, ती पाळली जाते असं त्यांना कुणी कसं सांगत नाही. स्वतःही आत्महत्या केली असं छापताना आत्महत्येत तीच व्यक्ती अभिप्रेत आहे, त्यामुळे स्वतः शब्दाची गरज नाही हे कसं लक्षात येत नाही? व्याकरणाची अनास्था का? डॉक्टर आसमीन यांचा सवाल. ही बातमी वाचल्यानंतर हा ची कुठून आला आणि ची अनास्था हा काय प्रकार आहे हे माझ्या लक्षात येईल. व्याकरणाची दुरवस्था का, व्याकरणाची हेळसांड का, गळचेपी का हे शब्द आमच्या पत्रकारांना आठवत नसतील तर भाषा हे संवादाचं प्रभावी माध्यम आहे असं आपण कुठल्या तोंडाने सांगणार? अर्थात ही अवस्था साहित्य क्षेत्रात किंवा पुस्तकाच्या जगातही पाहायला मिळते. पुस्तकाचा खप होतोय, पुस्तक प्रदर्शनाला गर्दी होतेय, म्हणजे भाषेला ऊर्जितावस्था येते असं म्हणणं धारिष्ट्याचं ठरेल. कारण यातली बरीचशी पुस्तकं ही पाककला, जगण्याचा मूलमंत्र, आरोग्य हे करून पहा या विषयावरील असतात असं आढळून आलंय. ज्याला आपण खऱ्या अर्थानं साहित्य म्हणतो त्या कथा, कादंबरी, कविता, ललित या घाटातल्या म्हणजे फॉर्म मधल्या पुस्तकांच्या खपात वाढ झाल्याचं दिसत नाही. पण बऱ्याच वेळा वाहिन्यांवरील मालिका पाहून पुस्तकांचा खप वाढल्याचं पाहायला मिळतं. ऐतिहासिक, सामाजिक विषयावरील लोकप्रिय मालिका त्या लेखकांच्या मूळ कलाकृतींच्या पुस्तकांचा खप वाढवायला मदत करताना दिसतात. पूर्वी उल्लेख केल्याप्रमाणे वृत्तवाहिन्यांच्या बाबतीत तर भाषेबद्दलची ही बेफिकिरी वारंवार पाहायला मिळते. पत्रकारितेचा अभ्यास केलेली, भाषेबद्दल जागरूक असलेली मंडळी इथं कार्यरत असणं अपेक्षित आहे. नावाजलेल्या वाहिन्यांवर बातम्यांचे ठळक मथळे पाहिले की मराठी भाषेचं नेमकं स्थान व्यापारी वाहिन्यांवर काय आहे याचा आपल्याला अंदाज येतो. आणि हे अपघातानं नव्हे तर ती एक नित्य बाब झाली.
अगदी ताजं उदाहरण देतो. इस्रायलच्या शेती आणि पूरक उद्योगावर एका वृत्तवाहिनीनं दृश्य माध्यमाचाच योग्य वापर करून खूप माहितीपूर्ण असा रिपोर्ट केला होता. तो पाहिला. खाली महत्त्वपूर्ण आशय सांगणाऱ्या ओळीही पडद्यावरून सरकत चालल्या होत्या. त्याही नेमक्या होत्या. पण ही ओळ वाचल्यानंतर मात्र मी टीव्ही बंद केला. ओळ होती, भारतात दूध उत्पादकता इस्रायलपेक्षा तिपटीनं कमी. आता तिप्पट हे माप अधिकचं निर्देशक आहे, कमतरतेचं नव्हे. तेव्हा शब्दप्रयोग असा हवा होता, भारतात दूध उत्पादकता इस्रायलपेक्षा 1/3 कमी. आणि याबद्दल कोणतीही दिलगिरी वा आपलं काहीतरी चुकतंय अशी भावना संपादकीय विभागाला स्पर्शूनही जात नाही, हे अधिक गंभीर आहे. आता यात सुधारणा होण्यासाठी काय केलं पाहिजे? तर सर्वप्रथम विद्यापीठ पातळीवरच टीव्ही पत्रकारिता अभ्यासक्रमातच भाषा, सामान्य ज्ञान, शब्दांचे उच्चार यांची कडक चाचणी घेता येईल अशी रचना असायला हवी. त्याचा प्रत्यक्ष सराव करता येईल अशी स्टुडिओ रचना उपलब्ध व्हायला हवी. पण तसं होताना दिसत नाही. नोकरीवर रुजू झाल्यावर एकतर अशा पद्धतीच्या लेखनाचा एखादा छोटा प्रशिक्षण कार्यक्रम त्यांच्यासाठी आखता येईल. विशेषतः वृत्त वाचणाऱ्या मंडळींसाठी उच्चारशास्त्र तर मथळे तयार करणाऱ्या सहाय्यकांसाठी निर्दोष लेखनाचा कार्यक्रम हाती घेता येईल. कर्मचारी किती चटपटीत आहे किंवा किती वेगानं काम करतोय यावर त्याची योग्यता आणि बढती निकष न ठरवता त्याच्या अचूकपणावर आणि निर्दोष कार्यपद्धतीवर निश्चित करण्याचं धोरण आखायला हवं. आणि ही जबाबदारी त्या वाहिनीच्या वृत्तसंपादक किंवा प्रमुख संपादकांवर दिली गेली पाहिजे. भाषा हा आपल्या संपूर्ण वाहिन्यांचा मुख्य घटक आहे आणि तोच आपल्या सर्व कार्यक्रम आकृतीबंधाला एक चौकट देतो हे भान सतत हवं. वृत्तवाहिन्यांवरील चर्चांची भाषा समजून घेताना त्यामध्ये वापरले जाणारे शब्द हे महत्त्वाचे असतातच, पण तेवढाच महत्त्वाचा असतो तो मुख्य सूत्रधाराचा तिथला वावर. अति आक्रमकता, आपले मुद्दे पुढे रेटण्यासाठी सहभागी पाहुण्यांना दिला जाणारा कमी वेळ, त्यांचं बोलणं मध्येच तोडण्याची कृती, यामुळं विषयाला न्याय देण्याऐवजी समोरच्याला नामोहरम कसं केलं ही जेत्याची बेगडी भावना सूत्रधाराच्या चेहऱ्यावर दिसते. परिणामी कार्यक्रमातला संवाद हरवून जातो आणि कार्यक्रमाचा मूळ हेतूही त्यामुळं हातून निसटून जातो. भाषा समृद्ध असली की दृकश्राव्य बातमी चटपटीत आणि बांधेसूद होते आणि हे सौंदर्य पुरेसं आहे. हे समजून घेणाऱ्या संपादकांना फारसा आरडाओरडा न करताही कार्यक्रम खुलवता येऊ शकतो.
या ठिकाणी खरं म्हणजे त्यातली बोलीभाषा ही विषयाला पुढे नेणारी असतेही, पण दृश्य भाषेच्या या लिपीमुळे प्रेक्षकांपर्यंत एक वेगळाच संदेश पोहोचतो. म्हणजे दोन भागातील संयुग हे तारतम्यानं करण्याची कुशलता वाहिनीकडे हवी आणि त्यासाठी वृत्तपत्राकडे जसं स्वतःचं स्टाईल बुक असतं तसं वाहिन्यांनीही आपल्या दृकश्राव्य संहितेसाठीचं दिशादर्शक पुस्तक विकसित करायला हवं. ध्वनिचित्र माध्यम हे अत्यंत जबाबदारीनं वापरलं गेलं पाहिजे, कारण ते शब्दांबरोबर दृश्य असल्यामुळे चटकन डोळ्यात भरतं. चुकलेले शब्द, घसरलेली जीभ आणि देहबोली कार्यक्रमाच्या आशयाला एक निश्चित परिणाम देत असते. त्यासाठी संपादकीय दृष्टी सतत जागरूक हवी. भाषा हे माध्यम ज्ञानाची बांधणी करतं आणि म्हणून भाषेचा वापर हा त्या दृष्टीनं व्हायला हवा. प्रेक्षकांना समजेल, उपयुक्त ठरेल अशी तिची रचना हवी. हे माध्यम अधिक परस्पर संवादी असल्यामुळे यात येणाऱ्या प्रतिसादाचाही प्राधान्यानं विचार करून आपल्या मांडणीत त्यानुसार बदल करण्याची लवचिकता वाहिन्यांनी दाखवायला हवी. आणि म्हणून एखादी बातमी वा त्यावरील पट तयार होताना सर्वप्रथम वस्तुस्थिती आणि त्याचं बातमी मूल्य हे साध्या सोप्या भाषेत सादर व्हायला हवं. त्यानंतरचा टप्पा हा त्यावरील क्रिया प्रतिक्रियांचा. यातही त्याबद्दलच्या मतमतांतरांचा साकल्यानं विचार करून त्यातील परिणामकारक भाग निवडून तो प्रसारित झाला की प्रेक्षकांना तो विषय अधिक सुस्पष्ट होतो आणि त्या घटनेची एक नवनिर्मितीच प्रेक्षकांच्या मनात तयार होते. या ठिकाणी भाषेचा ढाचा, हाताळणी, शब्दांची निवड, वाक्यांची रचना, संदर्भ यातून एक मत बनण्याची प्रक्रिया होते आणि ही प्रक्रिया अधिक सशक्त करण्यासाठी दृश्य भाषा मदतीला येते. दृश्याचा आकार, प्रमाणबद्धता, दृश्यरचना बातमी सुस्पष्ट करण्यास उपयुक्त असे त्या दृश्यातील बारीक सारीक तपशील हे सारं मिळून एक संवादी सूत्र तयार होतं. हे सर्व विवेचन करताना भविष्यातील दृश्य माध्यमातील भाषेची स्थिती काय असेल असा विचार मनात येतो. भाषा म्हणून तिला किती महत्त्व उरेल? भाषेची चाललेली हेळसांड थांबेल का? अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे साध्य करण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि ही सुरुवात माध्यम शिक्षणाच्या, कला शिक्षणाच्या किमान पदवी आणि पदव्युत्तर वर्गापासून व्हायला हवी. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आपण ती किती प्राचीन आहे याचे पुरावे देतो, पण सद्यस्थितीत आणि भविष्यात आम्ही तिची कशी हाताळणी करणार आहोत, तिला कसे फुलवणार आहोत याबद्दल काहीच भाष्य करत नाही.
आता एका वेगळ्या अर्थानं दृश्य आणि भाष्य यांनी नटलेलं फेसबुक किंवा इतर समाज माध्यमांसारखं नवं माध्यम आपल्याकडे लोकप्रिय आहे. पण तिथेही ही माध्यमं आपल्या झंझावातात आणि वेगवान प्रसारणात अचूक भाषा, भावनांचा परिपोष करणारी नेमकी भाषा, विविध भावछटा व्यक्त करणारी प्रवाही भाषा यांना फारसं स्थान देताना दिसत नाही. इमोटी माध्यमातून म्हणजे चिन्हातून आपण आपल्या भावना व्यक्त करत आहोत. माणसाने आपल्या संवादाची सुरुवात अशा चिन्हाच्या माध्यमातून केली होती, पण त्यानंतर अमृताशी पैजा जिंकणारी भाषा तयार केली. आपण आता पुन्हा चिन्ह भाषेकडे जाणार असू आणि तेही धेडगुजरी पद्धतीनं, तर संवाद हा शब्द शब्दकोशातच राहील आणि आपण मात्र नवी माध्यमं, नवं तंत्रज्ञान यांच्यात मशगूल राहू. आणि ही संपूर्ण मानवजातीला जोडणारी, परस्परात सौहार्द निर्माण करणारी संवादी भाषा आपल्या हातून कधी निसटून जाईल हे आपल्यालाही कळणार नाही.